सत्ताधारीच गुन्हेगार झालेत, न्याय कोणाला मागायचा? बाळासाहेब थोरात कडाडले. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरून राज्य सरकारला चांगले धारेवर धरले. राज्य सरकारचा गुन्हेगारांवरचा धाक संपल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर सत्ताधारीच गुन्हेगार झाले आहेत, त्यामुळे न्याय कोणाला मागायचा असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. मुंबईतील गोळीबार आणि राहुरी येथील वकील दाम्पत्य हत्येवरून राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली आहे का, अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. भाजपचा आमदार गोळीबार करतो आणि मुख्यमंत्र्यांवर आरोप करतो, याचा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे, असा समाचार बाळासाहेब थोरात यांनी घेतला आहे. काँग्रेस पक्षाला अनेक जण सोडून जात आहेत. या पार्श्वभूमीवर बाळासाहेब थोरात यांना विचारले असता ते म्हणाले की काँग्रेसचा कठीण काळ सुरू आहे हे मी मान्य करतो, पण एकोणीसशे ऐंशी सालीसुद्धा काँग्रेसची अशी अवस्था होती. काँग्रेस कुठे आहे हे विचारलं जात होतं. इंदिरा गांधींसोबत फिरण्यासाठी माणसं नव्हती. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसचे किती उमेदवार येईल हे विचारले जात होते. मात्र मोठ्या झाडाच्या फांद्या शेतकरी छाटतो आणि त्याला नव्या पालवी फुटतात, त्यामुळे कोणी गेला म्हणून काही थांबत नाही, काँग्रेस पुन्हा उभी राहील असे बाळासाहेब थोरात म्हणाले.
ज्या पद्धतीनं निघृण हत्या ही वकील असलेल्या आढाव दाम्पत्याची झाली, ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारची आहे. अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. कारणांचा सुद्धा शोध लागत नाही, नेमकं समजत नाही का का मारलं गेलं, अशी परिस्थिती आज तेथे दिसते. यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निगृण हत्या होण्याचा त्यांचे कोणते कारण आहेत ते लोक स्पष्ट होतील तपासाअंतर्गत. की व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं. त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे. सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणारं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे परिस्थिती अशी आहे की एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे, त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे. एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, ती पार पाडावी लागणार आहे.
त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली, विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या हत्या झाली, हा अभिषेकची, ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत, म्हणजे हत्या करतायत, समवेत बसतायत, मीडिया चालू आहे, अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत. याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून, सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही. त्यापूर्वी सुद्धा एक आमदार, एका पक्षाचा, राष्ट्रीय पक्षाचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो. हे एक उदाहरण आहे. हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो तर राहिला नाहीच, परंतु उलट असं दिसतं की राजकर्तेच आता जेव्हा गुन्हेगार होतात, राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात, ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झालेलं आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. एक असतं, तुम्ही आता इथं शेतकरी मंडळीचे याच्यातले आहात काही जण, काही थोडंसं नसेल माहिती तर सांगतो त्यांना. झाड असतं ना एखादं मोठं खूप झाड डोलारा झाला तर आम्ही शेतकरी काय करतो, तो अशा फांद्यात छाटतो, तर त्याला अशा नव्या पालव्या फुटतात, बरोबर आहे, बरोबर शिवाजी. तेव्हा इथं कमतरता नाहीये, कुणी गेला म्हणून काही थांबत नाही. नवे मुलं आहे ते संधीची वाट पाहत असतात, नव्या जोमानं येतात, नवा पक्ष उभा राहतो. आणि हा अनुभव एकदा नाहीये, अनेक वेळा काँग्रेसला हा अनुभव आलेला आहे. हा अनुभव जसा मी सांगितलं ऐंशी साली आला, नव्याण्णवला आला, एकोणीसला आला, पुन्हा एकदा चोवीसला आम्ही अनुभव घेऊ आणि नव्यानं उभा राहू आम्ही ताकदीनं, काही अडचण येणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.